आधी घोषणा द्यायच्या ना, मग बोलताना मग समोर येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती शिवाजी महाराज के, माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेबांचा, माजी मंत्री बबनराव लोणीकर साहेबांचा. थोडा अलीकडे. आज आष्टी येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाच्या कामाला अत्यंत गती प्राप्त झालेली आहे आणि आष्टी व आष्टी परिसरातील तसेच परतूर व मंठा नगरीतील सबंध बौद्ध बांधवांमध्ये अत्यंत आनंदाचा उत्साह आहे. अत्यंत जबाबदारपणाने आपल्या तालुक्याचे विद्यमान आमदार तथा माजी मंत्री बबनरावजी लोणीकर साहेब यांनी दिलेला समाजाला शब्द परिपूर्ण केलेला आहे. या कामासाठी अहोरात्र मेहनत करून आपल्या आष्टीचे सरपंच मधुकरदादा मोरे, त्यांची सर्व टीम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाच्या सर्व टीमच्या पाठपुराव्यामुळे आज या ठिकाणी भव्य दिव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाच्या कामाचं स्लॅब भरायचं काम चालू झालेलं आहे. मी अत्यंत मनपूर्वक माननीय लोणीकर साहेब आणि राहुल भैया यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. माननीय बबनराव लोणीकर साहब आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
लोणीकर साहब आप संघर्ष करो, राहुल भैया आप संघर्ष करो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक सभागृहाचा.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो.
जय भीम.